News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
Audio Jungle.
दृष्टीने आणि तालुक्याच्या दृष्टीने जे काही आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, ज्या इमारती लागतात, प्रशासन चांगलं चालवलं पाहिजे, त्यातल्याही सुविधा चांगल्या असल्या पाहिजे, तिथं काम करणाऱ्या अधिकाऱ्यालाही चांगलं प्रसन्न वाटलं पाहिजे. म्हणून या सगळ्या इमारती आपण प्रशासकीय करण्याचा प्रयत्न करतोय. आता न्यायालयाची इमारत झाल्यानंतर मला वाटतं बऱ्यापैकी आपल्या तालुक्याचे जे जे आवश्यक आहे ते सर्व गोष्टी या ठिकाणी पूर्ण होणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की शेवटी चांगल्या विकास कामामध्ये आपण जसे गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला साथ देत आहे तशी साथ या ठिकाणी द्यावी. येणाऱ्या काळात आपल्याला माहिती आहे आता निवडणुकीचं आहे, त्यामुळे परत आम्ही त्यावेळेस येऊ. परंतु आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात, जी जी शहरवासियांची मागणी, विशेषतः आपण बस स्टँड केलं, परंतु तिथले अजून अर्धवट काम राहिलेलं आहे. स्मशानभूमीचं काम आहे आपण आता बऱ्यापैकी पूर्ण केलेलं आहे, किरकोळ काम त्या ठिकाणी राहिलेलं आहे. जेवढं पाथर्डीला देतो तेवढंच आपण शहराला, शेवगाव शहराला देतो. आणि म्हणून दोन्ही शहरामध्ये सगळ्या नागरी सुविधा मिळण्यासाठी आम्ही सर्व आणि हे राज्य शासन प्रयत्न आहेत. आपण सर्वजण या कार्यक्रमाला मला वाटतं शहराच्या दृष्टीने कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेली आपली भुयारी गटर सुद्धा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली, बरंचसं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यावर होणारे रस्ते आता बऱ्याचशा सगळेच आता निवडणुकीच्या निमित्ताने आजी माजी भावी सगळेजण फिरतायत, त्यामुळे सगळ्यांवर तक्रारी येतात की रस्ते नाही, गटार नाही, खराब झाले, पाणी झाले. परंतु पाऊस पण तेवढा झाला, कधी आपण बघितलं नव्हतं एवढा मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. नळ पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या वेळेस आणि भुयारी गटारीच्या वेळेस काही रस्ते निश्चित त्या ठिकाणी खराब झालेले आहेत, परंतु त्याही वेळेस मी बऱ्याचदा आपण सांगितलं की त्याचीही तरतूद जवळपास 40 ते 42 कोटीची तरतूद या रस्त्यांसाठी या एस्टिमेटमध्ये केलेली आहे. म्हणून थोडंसं पावसाळा थोडासा हे झालं किंवा काम पूर्ण झालं, हे रस्ते पूर्ण एकदा पहिल्यासारखे चांगले होतील, एवढंच मी आज आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छिते. जो विश्वास तुम्ही सर्वांनी आमच्यावर दिला, गेल्या 10-15 वर्षापासून नगरपालिकेच्या माध्यमातून जी जी शहरामध्ये कामं झाले ते आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहेत.